ज्याला माझी गरज नाही ना, मला पण त्याची गरज नाही. चल निघ लावड्या.
नमस्कार मित्रांनो, आलो पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन. आज आपण बोलणार आहे मोबाईलपेक्षा जास्त अपडेट घेणारी जनरेशन म्हणजे छपरी जनरेशन. तर जास्त वेळ वाया न घालवता चालू करूया व्हिडिओ मादर चोद म्हणून. तर नमस्कार मित्रांनो, आलो पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन. आज आपण कपडेवाले इकडे या मादर. मी आता बॉम्ब बनवणार आहे. तर सुरू करूया या मादर चोद म्हणून. पण आता हे सगळं झालं, आता एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली. भाई, आपल्याला प्रपोज आला आहे. ते प्रेमानं मला झाकण झुल्या म्हणते, पाहून घ्या.
I Zakan Zhulya, यार ना माझी बहीण तुला मिस करीते.
मग तुझ्या मोकात प्रेम करीत हो, पण तू का दुसरीकच पळतो?
हा व्हिडिओ पण मला एक गोष्ट समजली की Zakan Zhulya हे फक्त नाव नाही, हे एक
सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
ब्रँड हे ब्रँड. भाई म्हणजे तुम्हाला सांगतो, एवढं प्रेम एवढं प्रेम की भाई हिनं माया नावाच्या दोन आयडिया बनवल्या, Zakan Zhulya, Zakan झुल्याची लाडकी आणि झाकण झुल्याची लवर. एवढं प्रेम भाई, मी याच्या प्रेमात फिदा झालो. तर करूया मित्रांनो, करा एक वेळेस हात वरती झाकण झुल्यासाठी. तर कमान मित्रांनो, करा हात वरती झाकण झुल्यासाठी.
I Zakan Zhulya, यार ना माझी बहीण तुला मिस करीते.
Zakan Zhulya
मोकात प्रेम करीत हो, पण तू का दुसरीकच पळतो?
हाय झुल्या, अरे तुरी के पीछे आजा, सोले की भाजी खाजा, आजा रे आजा रे आजा रे आजा आजा Zakan Zhulya, हाय झुल्या.
I Zakan Zhulya,
आजा तुरी के पीछे आजा, सोले की भाजी खाजा, आजा रे आजा रे आजा रे आजा रे आजा Zakan Zhulya, हाय झुल्या.
I Zakan Zhulya, यार ना माझी बहीण तुला मिस करीते.
मग तुझ्या मोकात प्रेम करीत हो, पण तू का दुसरीकच पळतो?
ज्याला माझी गरज नाही ना, मला पण त्याची गरज नाही. चल निघ लावड्या.
तर हे आहे कमी पगाराच्या नादात ठेवलेल्या दुकानावर कामाच्या पोरी. अबे भाई, मी म्हटलं भाई मला फक्त शर्ट आवडलं नाही, मला गरज नाही म्हटलं या शर्टाची, तेच मला म्हणते निघ लवड्या. अबे भाई, आणि यांच्या माया अशा की यांच्या माया पण यांना अशा शिकवते. यांची माय मला म्हणते की बाबू माई पोरगी गरीब आहे.
है गुलाब का उसे सूखने मत देना, लड़की है गरीब का उसे धोखा मत देना.
हाय थू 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 थू. काकूची पोट्टी तर पोट्टी, काकूही तशीच. पण काकू, आम्ही तर तुमच्या गरीब पोरीवर तर प्रेम खरंच केलं होतं, पण आम्हाला का माहीत तुमची गरीब पोट्टी आ नाल निघेल म्हणून.
तेरे को पता था आप मजाक करोगे. मैंने सुन लिया था, मैंने सब सुन लिया था. मेरे कहा है, मैं अंधी नहीं हूँ.
बस हे ह्याच पोरी राहते की जे म्हणजे एका चांगल्या पोरासोबत ब्रेकअप करून यायचा बॉयफ्रेंड चूज करते आणि म्हणते की मला आयुष्यात अपडेट पाहिजे, माझ्या आयुष्य म्हणजे माझ्या आयुष्य मी माझ्या मनानं जगीन, आणि यांचे दुसरे बॉयफ्रेंड हे असे राहते.
ਇਤਨੇ ਵੱਡੇ ਵਾਲ ਰੱਖਣਾ ਜੱਟਾਂ ਦਾ ਕੰਮ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਇਹ ਮੁਸੱਲੀ ਰੱਖਦੇ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਮੁਸੱਲੀ ਤਰੱਕੇ ਹੋਏ ਹੁੰਦੇ ਨੇ। ਹੀ ਆ ਦੜ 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 ਦੜ।
हे यांचे नेक्स्ट चॉईस राहते, असे यांचे बॉयफ्रेंड राहते. मग फक्त असे व्हिडिओ पाहून मला एकच एकच मी आठवते की
तोबा तोबा तोबा, थारा मूड
खराब कर दिया मादरचोद. बस मला आता या पोराकडे पाहून एक गोष्ट लक्षात येते की फक्त किडा हा गांडीत नसते, दातात पण असू शकते. कारण की याच्या दातात मी सांगतो जवळपास दोन टाल्या मुरुम निघन एवढे याच्या दातात मैल आहे.
भीम, दांत खट्टे कर दो ये शेर सिंह के.
हे तेच गरीब लोक आहे, हे तेच गरीब लोक आहे ज्याच्यासाठी कोणीतरी म्हटलं आहे की जगातनी जर सारा पैसा बरोबर वाटून दिला तर ते सर्व पैसा एक दिवस सर्व श्रीमंतापाशी येऊन जाईल. कारण की हे गरीब लोक हे थोडेसे श्रीमंत झाले की काही नाही, छपरीपासून फक्त छपरी प्रो मॅक्स बनते ते असं.
फायर है तू.
वाइल्ड फायर है. पुष्पा को नेशनल खिलाड़ी समझे क्या? इंटरनेशनल है.
हा व्हिडिओ जर अल्लू अर्जुनपर्यंत जर पोचला ना तर मी सांगतो अल्लू अर्जुन पिक्चर डिलीट करून टाकन अक्षरशः. कारण की भाई त्याला माहीत पण की भाई माया नावाचा गलत इस्तेमाल करत आहे, मेरी शक्तियों का गलत
मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया माँ. ये दुनिया बहुत खराब है माँ, पर आप बिल्कुल फिक्र मत कीजिए, मैं आ रहा हूँ, मैं बहुत जल्द आ रहा हूँ.
भाई, पुष्पाची मा वाचवा पुष्पाले.
ती येडी डोक्यावर पडली, मेंदू सुचलाय तिचा, लक्ष नका देऊ.
हे दुसरी पोरगी भाई एकच वेळेस हिचा फोन उचलला नाही, पण हिनं मला हा व्हिडिओ बनवून पाठवला रे.
तूने भी तो मेरा दिल कुछ ऐसे तोड़ा था, मुझे तेरी जरूरत थी जब तूने मुझे छोड़ा था. रात मैंने तेरे लिए रो के बिताई थी.
दिल मेरा ऐसे तोड दिया है. तू या दिल घे, भरून घे भाई, मले नाही पाहिजे.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा.
आणि या सर्व पोरीले प्रोत्साहन देणारी माय म्हणजे ही.
काकू, तू जर मला चुकीनं जरी सापडली ना, तू या झिपोट्या एसटीला बांधीन मी. आता पण हे इथंच थांबणार नसतं. आता बाय पोरगी झाली, बाय माय झाली, आता बाप पण कोण्या कामी लागन, कारण की विलाजच नाही भाई, जगात कामच राहिलं नाही. आता इथं बाप पण, हिच्या बापाले काटा रुतला.
चिकट आउट हाँ लगा, बंगले के नीचे तेरी बेरी के पीछे हाँ लगा.
बंगले के पीछे न बेरी के नीचे नाही काका, तुम्हाला बोरी के पीछे जाऊन मारायला पाहिजे आणि ते पण असा मारायला पाहिजे का तुमच्या लाल झालं पाहिजे. काय बोलावं यार. तर भाई, अशाच प्रकारे हा व्हिडिओ झाला इथं समाप्त. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये कमेंट करा यार. तुमच्या कमेंट वाचून मला खतरनाक वाटते, मोटिवेशन भेटते भाई. तर भेटू भाई पुन्हा. सनी, शेवट तो व्हिडिओ लावून देतो रे काकाचा.